शिवसेनेचे विश्वप्रवक्ते आणि जगविख्यात जगप्रख्यात वर्तमानपत्राचे संपादक राऊताचा संजय आपल्याला यांच्याविषयी आज बोलायचे. बघा, हिंदी मीडियामध्ये आणि मराठी माध्यमामध्ये सुद्धा एक न्यूज वाऱ्यासारखी पसरली अगदी. ती न्यूज म्हणजे संजय राऊत यांना बदडलंय, बेफान असं मारलंय, ते पण एका रूममध्ये बंद करून आणि तेही उद्धव ठाकरे यांच्या समोर. ही बातमी हिंदी मीडियामध्ये तसेच मराठी माध्यमामध्ये महाराष्ट्रभर आणि भारतभर पसरलेली आहे. आता आश्चर्य ह्या गोष्टीचं आहे, हा सकाळचा नऊचा भोंगा पण या ठिकाणी वाजला नाही. या विषयावरती अजूनपर्यंत राऊतांची प्रतिक्रिया काहीच आली नाही. आपल्याला या विषयावरती आज बोलायचं आहे. बघा, याचं घडलं असं, आता हे ह्याला मारलंय, बदललंय, रूममध्ये घालून ठोकलंय, ते पण उद्धव ठाकरे साहेबांच्या समोर. हे खरं आहे की खोटं आहे आपण हे पुढे बघणारच आहोत. ही बातमी पसरली कशी हे पण आपल्याला बघायचं आहे. पण जरी असं झालं असेल तर महाराष्ट्रामधील जे काही लोक आहेत ते लोक खूप खुश असतील. बघा, आता एक काही दिवसापूर्वी एक न्यूज आली होती आणि ते सकाळचा भोंगा ओरडला होता की माझी कुणीतरी रेकी करत आहे, कुणीतरी घराच्या बाहेर माझी रेकी करून जात आहे, माझ्या जीवाला धोका आहे, मला संरक्षण द्या. आणि त्यामध्ये राणेंचं नाव पुढे आलं होतं, नितेश राणेंचं. पण त्यावेळेस गोष्टी कळल्या की हे कोणीतरी सर्वे करणारे लोक होते. आणि त्यावेळेस राणे सुद्धा म्हणले होते की मच्छराला चिरडून टाकायचं असतं, अलाउट लावायचा असतो. तर हे अशा गोष्टी आहेत. तर इथपर्यंत हे बिथरलेलं आहे. आणि आता संजय राऊत म्हणजे एक असा व्यक्ती ज्या व्यक्तीनं कुठलीच निवडणूक लढवली नाही, ते खासदार आहेत राज्यसभेचे, लोकसभेचे किंवा विधानसभेचे नाही. काही जे असे लोक असतात ना, जे लोक फक्त आनंद घेतात प्रत्येक मोमेंटचा, प्रत्येक क्षणाचा, पक्षाची वाट लागो, कार्यकर्त्याची वाट लागो किंवा आपल्या राजाची वाट लागो, यांच्याशी यांचं काही देणं घेणं नसतं. बघा, एक उदाहरण बघून घ्या. उद्धव ठाकरे सोबत असताना ते वारंवार काकाची स्तुती वाहवा करायचे आणि काकाच्या सांगण्यावरून त्यांनी काय जे महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचं वाटोळ केलं हेही महाराष्ट्रानं पूर्णपणे बघितलेलं आहे. तुम्हाला एक गोष्ट माहिती असेल मित्रांनो की आपल्या मतदारसंघामधील विकास करावा लागतो आमदारांना, कारण त्यांना पुढच्या पंचवार्षिकला निवडून यावं लागतं, त्यांना यायचं असतं. मग अशा वेळेस काय झालं होतं, पालकमंत्री हे राष्ट्रवादीचे पण होते उद्धव साहेबांच्या काळामध्ये.
मग त्यावेळेस एक जेन्युइन प्रश्न असा पुढे आला होता की पालकमंत्री हे फंड देत नव्हते आमदारांना. तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे की नाही मला माहिती नाही, तुम्हाला सांगतोय मी, कारण प्रत्येक जिल्ह्याचा नियोजन मंडळाचा अध्यक्ष हा त्या जिल्ह्याचा पालकमंत्री असतो आणि प्रत्येक जिल्ह्याचा जो निधी आहे प्रत्येक मतदारसंघामध्ये डिस्ट्रीब्यूट तेव्हा होतो ज्यावेळेस त्यावरती पालकमंत्र्यांच्या सह्या असतात, त्यावेळेस तो निधी वितरित होतो. मग तो निधी या लोकांना मिळायचा नाही, शिवसेनेला मिळायचा नाही, राष्ट्रवादीच्या त्या ठिकाणी, काँग्रेसच्या ठिकाणी आमदार आहेत त्यांना मिळायचा, पण जिथं आमदार हे शिवसेनेचे आहेत त्या ठिकाणी हा निधी उपलब्ध व्हायचाच नाही. जेणेकरून का या आमदारांना तिथं काम करायला नको आहे, पुढल्या पंचवार्षिकला हे घरी बसावं, ही अशी यांची प्लॅनिंग होती. मग या सगळ्या गोष्टीवरती बंड पुकारलं शिंदेंनी. आता बंडाला फक्त हे एवढं एकमेव कारण होतं का? मुळीच नाही. फक्त एका कारणामुळं बंड झाला नाही. ते बंड झाला तो म्हणजे जी शिवसेना महाराष्ट्रामध्ये रुजली गेली होती, ज्या शिवसेनेचे पायामुळं हे महाराष्ट्राच्या मातीमध्ये खूप खोलवर रोवले होते आणि त्यावरती जे झाड वटवृक्ष उभा होतं ते अवाढव्य असं अकराळ विक्राळ जे शिवसेना महाराष्ट्रामध्ये पसरली होती, या शिवसेनेचे पाळामुळं हे हिंदुत्वाचे होते आणि भाजपपेक्षा सुद्धा जास्त एक कट्टर हिंदुत्ववादी संघटन म्हणून शिवसेनेची वर्णी लागायची. कारण बाळासाहेबांना ज्यावेळेस राम मंदिरांचा विषय होता त्यावेळेस ते बोलले होते की जे मस्जिद बाबरी मस्जिद आहे ती पाडण्यामध्ये तर शिवसैनिक असेल तर मला त्याचा अभिमान वाटतो. इथपर्यंत जे हिंदुत्व बाळासाहेबांचं होतं हेच हिंदुत्व एक संजय नावाच्या राऊतामुळं कुठचा कुठं येऊन बसला हे फक्त शिवसैनिकांना माहितीच आहे आणि ते महाराष्ट्रातील तमाम हिंदू शिवसैनिकांना ह्या गोष्टी माहीत आहेत की काय होती शिवसेना आणि हे शिवसेना कुठं आता नेऊन बसवली आणि हे बसवण्यामध्ये राऊतांचा सिंहाचा वाटा आहे, ह्या गोष्टी कोणी नाकारू शकत नाही. आता जनतेमध्ये जाऊन लोकांना काय फेस करावं लागतं? आतापर्यंत हिंदुत्वावरती मतं मागितले गेले, हिंदुत्वावरती प्रत्येक गोष्टी व्हायच्या, पण या सर्व गोष्टींशी, लोकांशी, जनतेशी, मतदारसंघांशी राऊतांचा कधीच संबंध आला नाही. का आला नाही? कारण ते निवडणूक लढतच नाही, ते डायरेक्ट राज्यसभेचे खासदार होतात.
पक्ष काहीही करो, कसंही हो, काही हो, काही देणं घेणं नाही, आपलं आपलं पद आपल्याला मिळतंय, आपण खासदार असतो, बस ह्यावरती त्यांचं राजकारण चालू आहे. आता मला काही लोक म्हणतात आपले बघणारे, तुम्ही ह्या राऊताला जास्त महत्त्व देऊ नका, तुम्ही यांच्यावरती बोलू नका, तुम्ही याला जास्त महत्त्व देऊन त्याला तुम्ही मोठे करताय. ह्या मोठे करायचा विषय मुळात नाहीच, कारण एवढी बातमी पसरली आहे वाऱ्यासारखी की राऊतांना बदललं गेले, राऊतांना उद्धव ठाकरेंच्या पुढे येऊन वळून घेऊन जाऊन एका रूममध्ये घालून त्यांना ठोकलंय, ही बातमी वेगानं पसरली. काय झालं बघा, ह्या बातमीकडे वळू आपण. हे बातमी झाली काय, आपले एक वरिष्ठ पत्रकार आहेत भाऊ तोरसेकर, यांनी एक व्हिडिओ प्रतिवाद या त्यांच्या चॅनलला त्यांनी पोस्ट केला होता. त्यात त्यांनी सांगितलं होतं की मला अशी अशी एक बातमी मिळाली आहे की उद्धव ठाकरेंच्या समोरून घेऊन जाऊन राऊतांना एका रूममध्ये जाऊन बदडून काढलंय. ते कधी काढलंय की ह्या महानगरपालिकेच्या बीएमसीच्या निवडणुकीच्या अगोदर मातोश्रीवरती एक बैठक बोलवली होती आणि ती बैठक ही पूर्ण शिवसैनिकाची, पदाधिकाऱ्यांची, नगरसेवकांची होती. मग यावेळेस काहीतरी कुठेतरी आडवे बोटं घातले होते राऊतांनी आणि ते बघून कार्यकर्त्यांनी, नगरसेवकांनी यांना पकडलं आणि त्यांना एका रूममध्ये घेऊन गेलं. ते पण उद्धव साहेब फक्त बघतच राहिले आणि मग त्यांना बेदम धक्काबुक्की केली, मारहाण केलं. ते असेही ते होतं. पण त्यांनी सांगितलं होतं की आम्ही याची पुष्टी करत नाही, अशा गोष्टी आम्हाला समजल्या, ह्या पूर्णपणे खऱ्या असतील खोट्या असतील हे माहिती नाही, हे स्पष्ट भाऊ तोरसेकरांनी सांगितलं होतं. पण यांच्याच न्यूजचा आधार घेऊन जे न्यूज व्हायरल होत आहेत भारतामध्ये त्या खूप डेंजर आहेत. राऊतांना तुडवलं, देख राऊत को तुडाया, बेदम मारहाण हुई उसको और उद्धव ठाकरे देखते रह गए. अशा खूप अशा बातम्या ह्या व्हायरल होत आहेत, ते पण न्यूज चॅनलवरती, यूट्यूब चॅनलवरती. त्यांना मारलं हे गोष्टी मित्रांनो हे पॉसिबल नाहीत. जेवढा आमचा अभ्यास आहे, जेवढ्या गोष्टी आतापर्यंत बघितलंय, जेवढं आम्ही राजकारण ओळखतोय, याच्या अनुषंगाने तुम्हाला एवढं सांगू शकेन की जी शिवसेनेची अवस्था इथपर्यंत येऊन आतापर्यंत राहू शकते, त्याचा अर्थ कुणीही संजय राऊतांच्या केसाला या शिवसेनेमधील शिवसैनिक किंवा कार्यकर्ते हात लावू शकत नाहीत. कारण ज्या वेळेस भाजप युतीपासून शिवसेना ज्यावेळेस तोडायची जे नियोजन केलं होतं, जो कट रचला होता, त्यावेळेसच ह्या लोकांनी राऊतांना बदललं असतं तरी ही युती तुटली नसती. हे खूप पूर्वी करायला पाहिजे होतं, त्याच्या माध्यमातून तुम्ही केलं नाही आणि ते आता यावेळेस होणं शक्यच नाही.
उद्धव ठाकरेंच्या पुढे तर ते शक्यच नाही, कारण शिवसेना ही उद्धव ठाकरे चालवत नसून शिवसेना हे पूर्णपणे राऊत चालवतात, हे सर्वांना माहिती आहे. जे काही निर्णय असतात, जे काही गोष्टी असतात, जे काही मांडायचं असतं, जे काही आरोप असतात ते फक्त राऊतच करणार, ते पण सकाळी नऊ वाजता महाराष्ट्रामध्ये असतील तर. आणि ज्यावेळेस यांचा मूड नसतो त्यावेळेस दिवसभर काही नाही, महाराष्ट्र पूर्णपणे शांत असतो. पण ज्यावेळेस सकाळचा नऊचा भोंगा वाजला त्यावेळेस मात्र महाराष्ट्र हा अशांत असतो, एवढं मात्र नक्की आहे. पण वारंवार बघा ह्या गोष्टी समोर आल्या की राऊतांना बदललंय, उद्धव ठाकरे बघतच राहिले, हे याची कल्पना जर केली जर ह्याची बघा ह्याविषयी बरं का हिंदी मीडियामध्ये हे चालतात कार्टून, त्यामध्ये कुणाचे तरी चेहरे यांचे आहेत पण खाली जे शरीर आहे दुसरं कुणाचं तरी आहे, ते मर्ज करून त्यांनी व्हिडिओ केलेले तयार आहेत तसेच की राऊतांना काय करते तसं मारतात बुक्क्या लाता, ते बनवले आहेत त्यांनी व्हिडिओ. पण ह्या सगळ्या गोष्टी घटनाक्रम बघून थोडंसं काहीतरी वेगळंच वाटतंय, पण हे असं काही नाही, त्यांना कुणीही मारलं नाही, कारण जर मारलं असतं तर आतापर्यंत नाही ते घडलं असतं. फक्त घरापुढून दोन तीन वेळेस मोटरसायकली गेल्या तर त्या माणसानं बोंबलून बोंबलून सांगितलं की माझ्या जीवाला धोका आहे, माझ्या घराची रेकी होत आहे. तर असं प्रकरण असलं असतं यांना मारण्याचं, आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये पूर्ण हे आपलं काहीतरी घेऊन बसलं असतं. असं काही झालं नाही. फक्त भाऊ तोरसेकरांनी मांडलं वेगळं होतं आणि ते लोकांपुढे प्रेझेंट हे हिंदी मीडियानं वेगळंच केलं. आता या विषयावरती राऊत साहेब कुठली भूमिका घेतील किंवा या विषयावरती संजय राऊत सर काय बोलतील हे ज्यावेळेस ते नऊ वाजता वाचतील त्यावेळेसच कळेल आपल्याला की ह्या विषयावरती त्यांचं म्हणणं काय आहे. जी बातमी चालली आहे बाहेर मीडियामध्ये ही बातमी कितपर्यंत खरं आहे खोटी आहे ते त्यांनाच माहीत आहे. हे भाऊ तोरसेकरांना माहिती नाही, आपल्याला माहिती नाही. त्यांना असं समजलं होतं ते सूत्राकडनं. आता नेमकं मारले कोण त्यांना आणि मारलं मार खाल्लाय कोण त्यांना, ह्या दोघांनाच याविषयी माहिती ही पूर्णपणे असू शकते की आपल्याला मारले का आणि त्यांना आपण मारलोय का, म्हणजे ह्या दोघांनाच माहिती आहे मारले का नाही ते, त्यावर ते आपण काही स्पष्ट असं बोलू शकत नाही. पण ह्या बातम्या आहेत, हे माझ्या मते तर हे बातम्या पूर्णपणे खोट्या आहेत, फेक आहेत, यावरती कोणी विश्वास ठेवू नका. आणि जो प्रकरण झालंय मातोश्रीवरती कथित प्रकरण, ह्या गोष्टी व्हायरल झाल्यात, त्या खऱ्या आहेत खोट्या आहेत ते राऊत साहेब सांगतील, याविषयी आपल्याला काहीही बोलायचं नाही. तुम्हाला जर ह्याची कल्पना तुम्ही केलीत, तुम्हाला नेमकं कसं वाटतं त्यावेळेस हे सगळ्या गोष्टी इमॅजिन करून नक्कीच खाली कळवा. व्हिडिओ शेअर करा. नमस्कार, वंदे मातरम, जय हिंद, जय शिवराय, जय भीम.